उबाठा गटाच्या साटेली भेडशी उपसरपंच सुमन डिंगणेकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्यांचा भाजपात प्रवेश. पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत शेकडो उबाठा पदाधिकारी व कार्यकर्ते भाजपवासी. साटेली भेडशी ग्रामपंचायतीच्या उपसरपंच सुमन डिंगणेकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य सेजल धरणे, इस्माईल चांद, विष्णू सुतार, राजन सावंत तसेच उबाठाचे दोडामार्ग तालुका उपसंघटक गणपत डिंगणेकर, कोणाल विभाग प्रमुख सुमन डिंगणेकर यांच्यासह शेकडो उबाठा कार्यकर्त्यांनी पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. नामदार नितेश राणे यांनी त्यांचे स्वागत करीत भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व भाजपमध्ये तुम्हाला काहीही कमी पडू दिले जाणार नाही, तुमच्या गावाच्या विकासासाठी सर्वतोपरी सहकार्य केले जाईल अशी ग्वाही दिली. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, महिला जिल्हाध्यक्षा सौ श्वेता कोरगावकर, जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, दोडामार्ग नगराध्यक्ष चेतन चव्हाण, संदीप साटम यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रवेशकर्त्यामध्ये राजन सावंत, स्नेहलता नाईक, गुरुनाथ नाईक, कलैया हिरेमठ, किरण धरणे, संग्राम धरणे, आनंद नाईक, रवी धरणे, राजन तांबे, विराज धरणे, रुपेश धरणे, योगेश धरणे, संजय नाईक, रामदास कदम, प्रशांत नाईक, निलेश धरणे, धनश्री धरणे, कल्पेश धरणे, आदित्य मयेकर, संजय ओरोसकर, सागर धरणे, राजेंद्र गवस, सीता सुतार, माधवी धरणे, बेनित फर्नांडिस, विशांक घोगळे, अरविंद धरणे, संदेश धरणे, जगन्नाथ धरणे, मंथन डिंगणेकर, सुरेश धरणे व नारायण धरणे यांच्यासह उबाठा पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा समावेश आहे. नंबर 1 Nirdhar News, Dodamarg.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा PGM furniture mall, P50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.